ठाणे सिटी डिस्ट्रिक्ट किसान काँग्रेसकडून वीज बिलांच्या वाढीव दरवाढीविरोधात महावितरण कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यात आले. ठाणे शहर जिल्हा किसान काँग्रेसचे अध्यक्ष ऋषिकेश तायडे यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळ कार्यालयाच्या बाहेर एक महत्त्वपूर्ण आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र सरकारच्या अलीकडीलच वीज बिल दरवाढ, युनिट दरवाढ, ठेव बिलांच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले, जे किसान काँग्रेसला अनावश्यक आणि भारदस्त वाटतात. ऋषिकेश तायडे यांनी सरकारच्या निर्णयावरती तीव्र शब्दांमध्ये टीका केली आणि यामुळे मध्यमवर्गीय कुटुंबावरती होणाऱ्या वित्तीय तणावावरती प्रकाश टाकला. लोकांना या वाढीव बिलांचा भरणा करण्यात खूप अडचणी येत आहेत, विशेषतः जे मध्यमवर्गीय पृष्ठभूमीतून आलेले आहेत, असे तायडे म्हणाले. त्यांनी सरकारला कडक इशारा दिला की जर हा प्रश्न दहा दिवसांच्या आत सोडवला नाही तर ठाणे किसान काँग्रेस महावितरणच्या कार्यालयाला टाळा लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. ठाणे शहर किसान काँग्रेस वतीच्या वतीने महावितरणाच्या अभियंता यांना या मुद्द्यावरती पत्र देखील देण्यात आले.
निषेध असो, निषेध असो. या जुमलेबाज सरकारचं करायचं काय? या जुमलेबाज सरकारचं करायचं काय?
अरे वाढीव वीज बिल अरे वाढीव वीज बिल
कमी झालंच पाहिजे. कमी झालंच पाहिजे.
अरे वाढीव वीज बिल ठाणे शहर जिल्हा किसान काँग्रेसच्या वतीने आज आम्ही इथे या महावितरणच्या इथे आम्ही आज आंदोलन करत आहोत.
कमी झालंच पाहिजे.
आपल्याला माहिती असेल की प्रत्येक युनिट मागे यांनी बिल वाढवलेले आहे. तसंच हे दरवर्षी डिपॉझिटच्या नावाने हे गफला करत आहेत. त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करतोय. आणि येत्या जर दहा दिवसात जर यांनी हे जर याच्यावरती उपाययोजना केला नाही तर जर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जो हा महावितरणचा जो गेट आहे या गेटला किसान काँग्रेस टाळा लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. या लोकांना काय, यांना काही पडलेलं नाही, शेतकरी लोकांचं काही पडलेलं नाही, सर्वसामान्यांचं काही पडलेलं नाही. फक्त इलेक्शन आलं म्हणून आपलं स्वतःच काहीतरी तिथे आपली पोळी भाजायची म्हणून हे लोक फक्त लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना करतात. ते एकीकडे लाडकी बहीण योजना करतात आणि दुसरीकडे त्याच बहिणींना ते रडवायचं काम आज करत आहेत. नक्की नक्की आम्ही एकत्र येऊन हे करू. पण आज काय असतं, काय होतं की जे आमचे हे लोक आहेत हे एकदम म्हणजे हे काय यांचं जे बिल वाढलेलं आहे त्यासाठी आज आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि नक्की याच्या पुढे आम्ही एकत्र येऊन ही हे करू. पण आज हे फक्त काँग्रेसतर्फे आज आम्ही आंदोलन करत आहोत.